आज उपस्थित तुमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक चौधरी सर, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, व्यासपीठावर उपस्थित सर्व शिक्षकवृंद, नवनिर्वाचित मंत्रिमंडळ आणि समोर उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आपल्या या प्रांगणामध्ये आल्यानंतर तुमचं हे जे मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा बघून मला माझ्या कॉलेज लाईफचं निवडणूक प्रक्रिया आठवली. चौधरी सर, आपण सर्वजण हे विद्यार्थी दशेमधून पुढे आलेलो आहोत. कॉलेजला असताना माझे दिवस मला आठवले की सिनियर कॉलेजला असताना जी एस पद तुम्हाला माहीत असेल कदाचित, ऐकलेलं आहे, जनरल सेक्रेटरी पद, ते जी एस पदासाठी मी नामांकन अर्ज भरला होता. आणि राजकारण काय असतं, निवडणूक काय असतात हे आम्हाला आमच्या कैलासवासी आजोबांकडनं ते बाळकडू आम्हाला मिळालेलं आहे. आणि सहज सहज पराजित व्हायचं नाही आणि समोरच्यालाही चितपट करायचं, कसा आवाजही नाही आला पाहिजे असं नानांचं बाळकडू होतं. आणि सिन्नरच्या सिन्नर कॉलेजच्या इतिहासामध्ये सलग दोनदा जी एस पद मी बिनविरोधपणे निवडून आलेलो आहे. आणि तो इतिहास आजपर्यंत सिन्नर कॉलेजच्या इतिहासामध्ये तो कोणी गाठू शकला नाही, तो मोडू शकला नाही. आमचे समोर एक मित्र बसलेले, तुमचे ते कॉलेजचे जॉग्रफीचे टीचर आहेत घोगे सर, त्यांनी त्याचा अनुभव अनुभव घेतलेला आहे. तुमचे गुंजाळ सर आहेत, त्यांनी देखील याचा अनुभव घेतलेला आहे. नाही, मंगेश गडाख सर देखील होते, पण ते ज्युनियर होते आम्हाला बरेचसे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आम्ही या प्रक्रियेतून आम्ही या याच्यातून गेलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आजचा शपथविधी बघताना जसे जुन्या आठवणी समोर आल्या, तसंच जी एस झाल्यानंतर मनामध्ये एक खंत होती की पुन्हा युनिव्हर्सिटीला स्टुडंट काउन्सिलसाठी आपल्याला निवड झाली पाहिजे. त्या युनिव्हर्सिटीच्या बॉडीवरती स्टुडंट काउन्सिलसाठी फक्त महाराष्ट्रातून अकरा जणांची निवड त्या ठिकाणी होत होती. मोठे मातब्बर त्या ठिकाणी अजित पवार यांचे नातेवाईक, बरेचसे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे नातेवाईक, कोण भाचा कोण भाची कोण आत्ते भावाचा मुलगा, असे मोठमोठे नातेवाईक तिथे आले होते नामांकन अर्ज भरण्यासाठी. आणि पहिल्याच दिवशी तिथे अशी प्रक्रिया घडली कांबळे सर की जे जे लोक तिथं अर्ज भरण्यासाठी आले, म्हणजे आम्ही विद्यार्थी, त्यातले निम्म्याहून अधिक हे जे जी एस होते, मुलं असू मुली असू, हे गायब होऊन गेले. कुठे गेले कोणाला माहित नाही. गाडीमध्ये बसवले त्यांना घेऊन गेले.
राहुल दिवे तो आणि मी बरोबर. राहुल दिवे आर वाय के कॉलेजचा जी एस होता आणि मी सिन्नर कॉलेजचा जी एस होतो. त्यांनी परिस्थिती बघितली, अरे अभिषेक हे इथं काय चालू आहे, आपला काय इथं निभाव लागणार नाही. म्हटलं घाबरू नको, बघूया पुढं काय होतंय, आपल्याला एखादी गाडी न्यायला येते का आपण तीही बघू. म्हटलं गाडी आली तर आपण बसून जायचं. कारण ते पुण्याचे स्थायिक लोक होते. सासवडचे अजितदादांची एक मेवणीची मुलगी, तर तिथे ती अध्यक्ष झाली होती तिथे. पण ठरवलं होतं की त्या अकरा जणांमध्ये आपली निवड झालीच पाहिजे. आमचे मित्र राहुल दिवेंनी त्या ठिकाणी माघार घेतली आणि मी पुढे रन झालो. त्या अकरा जणांमध्ये देखील मी काम केलेले, तिथे सुद्धा माझी निवड बिनविरोधच झाली. म्हणजे विद्यार्थी दशेपासून त्या ठिकाणी माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. व्यासपीठावरती भाषण करण्यासाठी तुम्हाला ते धाडस पाहिजे. मग ते विद्यार्थी तिथे हसले तुमचे पंतप्रधान बोलत असताना. मला माहित नाही कुठल्या गोष्टीमुळे माईक त्याचा बंद पडला, एक्सचेंज केला, पण मग ते बोलण्याचं धाडस तिने दाखवलं की मग कुठलाही वाद झाला नाही पाहिजे. निवडणूक ही लोकशाही मार्गाने झाली पाहिजे. लोकशाहीचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. निवडणूक प्रक्रिया काय असते हे तुम्हाला समजली पाहिजे. अठरा वर्ष झाल्यानंतर वयाची तुम्ही मतदार होणार आहात, मतदानाचा हक्क तुम्हाला मिळणार आहात. पण त्यासाठी विद्यार्थी दशेमधूनच तुम्हाला लोकशाही मार्गाने आपण आपला प्रतिनिधी कसा निवडावा, मतदान प्रक्रिया कशी असावी हे समजण्यासाठीच चौधरी सरांनी या ठिकाणी तुमच्या सर्वांसाठी निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी राबवली आणि तोच खरा उद्देश होता आणि तो यशस्वी झाला हे बघून असं मला एकंदरीत वाटतंय. आणि जी परिस्थिती तुम्ही आज या ठिकाणी मंत्रिमंडळ शपथविधीमध्ये बघितली, तीच विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री शपथ घेताना हीच परिस्थिती असते. याच पद्धतीने राज्यपाल त्यांना शपथ देत असतो, याच पद्धतीने प्रोसिडिंग वरती सह्या घेतल्या जातात आणि त्यानंतर त्यांचा सत्कार होतो. ही पूर्ण प्रक्रिया विधिमंडळात जशी होते तशी परिस्थिती या ठिकाणी ते चित्र तुम्हाला एस जे पब्लिक स्कूलच्या आपल्याला प्रांगणामध्ये पाहायला मिळालेले आहे. त्याबद्दल चौधरी सर तुमचे आणि तुमच्या सर्व टीमचे, निवडणूक प्रक्रियेमध्ये जे जे कोणी शिक्षक असेल त्यांनी सहभाग घेतला असेल त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी चांगलं या ठिकाणी विचार दिलेले, भविष्यामध्ये त्यांना काय करायचं याचं शिकवण तुम्ही त्यांना आज विद्यार्थी दशेमध्येच दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्व मंत्रिमंडळाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.